<laughs> आई, कधी जायचे व आई तू? बबल्यानी कितला भारी फटाकडा लेल शेतस, मले बी फटाकडा पाहिजेल. <laughs> आई, कोठे बी ते जायचे तू? काय अरे मरे ना रे, काय भुकी राहना आणि? जवय दको तवय कोंबलायलाच असते ना तोंड. बाई, तुमले मनी काही चिंताच नाही शे, हं? बबल्यानी आणि सोन्यानी फटाका लिदात 2000 ना, मले कवय ली देशात तुम्ही, हा? दिवाळी चालली दे तवय का? मना जागे काय सजाडी रायना तू? पैसा काही मनाकडे राहतस का? तुना बापकडे राहतस. तुना बाप मले 1 रुपया देस नी. तुले फटाका पाहिजे शेतस तर काय करू मी? लोकेसना घरमा चोऱ्या करू का? तुम्ही चोऱ्या करात का डाका टाका, मले फटाकडा पाहिजे म्हणजे पाहिजे. आता हे रे मना सोन्या, लढू नको ना मना सोन्या रे. तुले देखीस नी मना जीव कसा मसावस. मग पप्पा येई तवय मले फटाकडा भेटतीन ना? अरे मना राजा, का बनी भेटा तुले फटाकडा? मी लई जासू ना तुले, तुना पप्पा उना का पैसा लेस नी. देख, नाव काढता जी लागत ना पप्पा, भलता आयुष्य शे. काय वय ना, दोन्ही मायले काढ उभा शेतस. अहो माय, अहो आपला मंग्या फटाकासना साठे भलता बोंबली रायना. तुमना हातेवरी फटाका ली द्या ना तेले. कसाले फटाका ली देऊ मी तेले? तेले फटाका भेटावत नी. तो कितला आगाव शे, निस्त्या उपाय दिलाय तो दिवाळी ना. पप्पा, तुम्ही धाकला होता तवय नी फटाका फोडात का? तुम्ही नी लयात का उपाद्या? हा, हा. मले फटाकडा ली द्या, नाही तर मी चालना जासू घर सोडीस नी. काय तुम्ही बी, दिवाळी सारखा सण शे, फटाकडा नी फोडतस का? काय त्या पोऱ्याले नाराज करी रायना तुम्ही बी? सांगा मले लवकरी, ली देना शेतस का नी, का चालना जाऊ खरंच? आता हे रे बेटा, दी देसू मी तुना मायनाकडे पैसा, जाई जात दोन्ही जीन, फटाका लई ये जात. हा का? मना पप्पा भलता भारी शे. चला, उनी उनी रे दिवाळी, बहीण भाऊले ओवाळी, फटाका ल्या फटाका, चला. चला, फटाका नी फुटणार ते पैसा परत, पैसा परत, दिवाळी, दिवाळी. अरे ओ फटुकडावाला, कोणता कोणता फटुकडा शेतस तुनाकडे? तुमले ज्या फटाकडा पाहिजेल, त्या फटाकडा शेतस मनाकडे. हाई रॉकेट शे मनाकडे, अहो तडतडी बॉम्ब शे मनाकडे, हे तर कोपरामा चक्र शे, बट शे मनाकडे. बोला, काय पाहिजेले? तू नाही का आमना मंग्याले दोन सुनसुनऱ्या आणि दोन उंब्या दी दे. जक मारायले उंब्या आणि सुनसुनऱ्या लिसू मी. अरे मी काही धाकला पोऱ्या बिऱ्या दिखी राहनू का मम्मी तुले? मी लक्ष्मी बॉम्ब, डबल बार या फटुकडा लिसू मी.
अरे ओ, तुले फटुकडा फोडानी अक्कल नी शे आडे. देख रे फटाकडावाला, येनी मागना टाइमले तो डबल बार रास नी का तो वरते फुटस, तेले उलटा लाई दिन ता येनी. एक फटाकडा ते रस्तावरच फुटना होता, पण दुसरा फटाकडा डायरेक्ट शेजारना घरमा घुशी गईन ता, ठगूबाईना घरमा. ओ बापरे, चांगलं दिगन शे आई ते. मग भो, ती गोरी ठगूबाईना तोंड पुरं काय हुई गई तर. मग काय, ती ठगूबाईनी साधा दांगडो नी करा होता मना संगे. या आगावना पाय रे, मले बी बोलणं ऐकणं पडणं तर. हा, मले काय सांगू नको, मी त्याच फटाकडा लिसू. हा. तू कितला बी नाटके कर मना सामने, मी ज्या फटाकडा लिसू त्याच फटाकडा फोडना पडतीन तुले. पै आई माय काय ऐकाव नी भो, ज्या फटुकडा भेटतीन त्या बी भेटावत नी. लिहू द्या ते, गण हुई गयात नाटके, तोंड बी दुखायला लाग गए म्हणा लडी लडीस नी. जाऊ दे, ऐकिलेस मी तुन आलं, पण आते चक्कर दली देशी मले, का ते बी भेटावनी? नाही, ते बी नी भेटाव तुले. मागना टाइमले त्या जी भाऊना धोतरमा घुशी गई तर तुना चक्कर. हे तुना नशीब चांगलं होतं, त्या जी भाऊना धोतर नी बहिण, नाही तर उपाधीच होती अजून एक. मित्रसोनी, तुमले दिवाळीन्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमनी साथ राहू द्या आणि व्हिडिओ आवडना होई ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय खानदेश.